सोलापूर दक्षिण तालुक्यात महायुती शासनाकडून कोट्यवधींचा निधी मिळाला आहे. गेल्या दहा वर्षात होटगीसाठी सर्वोच्च निधी आपण दिला आहे. होटगी गाव हे पर्यटन स्थळ म्हणून विकसित करण्याचा आपला मानस आहे. त्यासाठी ग्रामस्थांनी संधी द्यावी असे आवाहन आमदार सुभाष देशमुख यांनी केले. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होटगी हायरवाडी येथे बैठक घेतली आणि पदयात्रा काढत आमदार देशमुख यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला. यावेळी देशमुख यांचे ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आले. यावेळी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. याप्रसंगी राज्यसभा खासदार इराण्णा कडाडी, तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, रामप्पा चिवडशेट्टी यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार देशमुख म्हणाले, गेल्या पंचवीस वर्षात जेवढा निधी तालुक्याला आला नाही तेवढा निधी आपण दहा वर्षात आणलाय. तालुक्यातील रस्ते मजबूत आणि दर्जेदार झाले आहेत. दोन हजार चौदामध्ये तुम्ही बदल केला, त्यामुळे तालुक्याच्या विकासातही बदल झाला. मला दक्षिण तालुका राज्यात टॉपला आणायचा आहे, त्यासाठी पुन्हा एकदा संधी द्यावी. तालुक्याची एकदम प्रामाणिकपणे सेवा करणार आहे. यावेळी खासदार इराण्णा कडाडी यांनी येत्या वीस तारखेला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी देशमुखांना विजय करावं असं आवाहन केले. यावेळी जगन्नाथ गायकवाड, राघवेंद्र बिराजदार, लक्ष्मीताई गायकवाड आदी ग्रामस्थ उपस्थित होते.